सर, आज गोंडवाना गणतंत्र पार्टीतर्फे एक दिवसीय धरणा प्रदर्शन आहे. तुमचा उद्देश काय आहे आणि सरकारकडे काय मागणी आहे?
गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या वतीने आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळेस मोर्चा असो किंवा आंदोलन असो, धरणा आंदोलन असो, आम्ही करत असतो. आणि शासन दरबारी ज्या या क्षेत्रातील लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही मंत्री महोदयपर्यंत निवेदन देतो. आता एक नवीन मुद्दा विषय आलेला आहे मागील पाच सहा महिन्यापासून, जे धनगर आणि बंजारा समाज जो आहे, हैदराबाद जो गॅजेट आहे त्या गॅजेटच्या अनुषंगाने की आम्हाला सुद्धा आदिवासीच्या आरक्षण मिळाला पाहिजे असं त्यांनी सरकारकडे आपल्या हक्कासाठी ती मागणी केलेली आहे. परंतु धनगर आणि बंजारा समाज ह्या आदिवासीचे जे निकष आहेत, पाच निकष ते पूर्ण करत नाही. त्याच्यामध्ये ला, राज लाजरे गुजरेपणा, मागासलेपणा, त्याच प्रकारे त्याची जी प्राचीन संस्कृती आहे, रीतिरिवाज, परंपरा जी आहे, हे पाचही निकष ते पूर्तता त्याची पूर्तता ते करत नाही. त्याच्यामुळे आदिवासी समाजामध्ये हे निकष पूर्तता जे जमात करत असेल त्याला संविधानानुसार त्याच्या त्या जमातीमध्ये समाविष्ट होऊ शकते, हे संविधानामध्ये तरतूद आहे. तरी सुद्धा येथील जे सत्तेमध्ये असलेले जे बीजेपीचे मुख्यमंत्री असो किंवा अदर जे नेते मंडळी आहे त्यांना व्होट बँक धनगर आणि बंजारा समाजाच्या व्होट बँक पाहिजे म्हणून धनगर आणि बंजारा समाजला ते स्वतः उकसवतात की आपण तुम्ही आदिवासीचे आरक्षण मागलं पाहिजे. आणि काय इतका मोठा आदिवासी समाज आहे या क्षेत्र या संपूर्ण देशामध्ये, जो मूळ निवासी आहे, त्याची मूळ संस्कृती आहे आणि त्या समाजाचे आरक्षण फक्त साडेसात टक्के आहे, त्याच्यामध्ये सर्वांचा डोळा आहे. पण त्याचे जे आरक्षण अजूनपर्यंत चार पर्सेंटच्या वर त्याला आरक्षण दिलं नाही त्या समाजाला. आज आमच्या नोकऱ्या हिसकावून घेतल्या आहे. विद्यार्थ्याच्या शिक्षणाचे प्रश्न आहे, डीबीटीच्या माध्यमाने एवढा त्यांना त्रास होत आहे की विद्यार्थी हे डीबीटीच्या मुळे उच्च शिक्षण घेऊ शकत नाही आणि उच्च शिक्षण घेण्याकरिता जे आमच्या आम्हाला जे फंड भेटत होता ते फंड सुद्धा त्यांनी बंद करून टाकलेला आहे. त्याचप्रमाणे शिकलेल्या मुलांना नोकरी नाही आहे आणि आरक्षणाच्या म्हणजे आरक्षणाच्या भरोशावर नोकरी लागून जे राजकीय सत्ता भोगवत तिथं तिथं सुद्धा त्यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बोगस आदिवासीचा प्रश्न उद्भवलेला आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. या आणि जी आरच्या नुसार त्याला जे साडे साडेबारा हजार जे बोगस जे याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुप्रीम कोर्टनेच त्याला सांगितलं की साडेबारा हजार लोक बोगस या नोकरी आदिवासीच्या करत आहे, तर त्यांना कुठेतरी नोकरीतून बडतर्फ करण्यात यावा. परंतु त्यांना बडतर्फ न करता त्यांना पुन्हा त्याच्या म्हणजे नोकरीमध्ये सेवा दिलेली आहे. आणि आमचे जे प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत प्रलंबित आहे. गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या माध्यमाने आम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये आमचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आमच्या जातीमध्ये कोणाच्याही हस्तक्षेप आम्ही खपवून घेणार नाही. तुम्हाला जर त्यांना राज तुम्हाला जर त्यांना राजकीय आरक्षण असो किंवा आणि ऑलरेडी त्याला साडेतीन पर्सेंट आरक्षण मिळतच आहे, तर त्यांना आरक्षण देण्याची गरजच नाही की त्या देवाच्याच आहे, तर मग त्यांनी आपल्या खिशातून द्यावं. दुसरं दुसरा प्रश्न असा आहे की दुसरा प्रश्न असा आहे बिंदू नामावलीमध्ये बिंदू नामावलीचा अर्थ काय काय होत आहे की आम्ही पहिले चौदाव्या नंबरवरती होतो, आता त्यांनी आम्हाला म्हणजे पहिले आम्ही आठव्या नंबरवरती होतो, आता त्यांनी आम्हाला एकोणीस नंबर ते इकडे समोर ढकललेलं आहे, चौदा म्हणजे त्या समोर ढकललेलं आहे. त्याच्यामुळे काय होत आहे की आम्ही एस सी आणि एस टी हे म्हणजे त्यांचा नंबर लागल्यावर आमचा आमचा नंबर येत होता, परंतु आता ओबीसीचाही नंबर समोर झालेला आहे, आमचा नंबर लास्ट मध्ये गेलेला आहे. तर जे अनुशेष असते नोकरीमध्ये राखीव जागेचे, ते राखीव जागा जागा सुद्धा आम्हाला म्हणजे एस सी ओबीसी नंतर आमचं रँक लागते, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या मुलांचं नुकसान होत आहे. त्याच प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमाने जे हा नॅशनल पार्क बनलेला आहे, पेंच नॅशनल पार्क, आणि इकडे कॉरिडॉर जो आहे आपला गडचिरोलीपर्यंत, तर त्या भागामध्ये वाघाची एवढी एवढी दहशत माजलेली आहे की वाघ जंगलात न राहता गावात येऊन सगळे मानवाचे शिकार करत आहे. तो एक खूप मोठा मुद्दा आहे. त्याच्यावरती आम्ही वारंवार त्यांना सांगितलं का ज्या वाघ मरणाऱ्या व्यक्तीच्या घरी त्याला एक व्यक्तीला प्रमाणात नोकरी देण्यात यावी, त्याचप्रमाणे त्याच्या कुटुंब कुटुंबाला पन्नास लाख हजार रुपये व्याघ्र प्रकल्पग्रस्त म्हणून त्यांना पन्नास लाख रुपये मदत देण्यात यावी आणि त्या क्षेत्रामध्ये वाघ ज्या दायऱ्यामध्ये तुम्ही ना त्याला ठेवलेलं आहे त्या दायऱ्याच्या बाहेर न आला पाहिजे म्हणून त्याला त्या क्षेत्राच्या फिनिशिंग करण्यात यावी. असे विविध मागण्या या आणि एकूण एकूण तीस मागणे या निवेदनामध्ये आहेत. ते संपूर्ण शिक्षणाचे आहेत, रोजगाराचे आहेत, शेतकऱ्याच्या पिकाचे आहेत, हमी भावाचे आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, असे संपूर्ण प्रश्न आम्ही या गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या माध्यमाने S C S T OBC ना न्याय मिळावा म्हणून हा हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही या एक मोर्चाचे आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री आणि इतर जे जबाबदार मंत्री आहेत त्यांना सुद्धा आम्ही या निवेदनाच्या माध्यमाने त्यांना अवगत करून देऊ आणि सर्व प्रश्न सुटल सुटले पाहिजे असे त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवू. अरे संविधान की रक्षा कौन करेगा? जल जंगल जमीन की रक्षा कौन करेगा? अधिकार हमारे जीने के, चढ़ के लो ना सीने पे, अधिकार हमारे जीने के, अधिकार हमारे जीने के. अरे हलवा कोष्टी हो नहीं सकता, हमारी सहूलत ले नहीं सकता, हलवा कोष्टी हो नहीं सकता.
धनगर बंजारा आदिवासी हो नहीं सकता, हमारी सत्ता नहीं. धनगर बंजारा आदिवासी हो नहीं सकता. आवाज दो, आवाज दो. अरे अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. अरे निकलो घर मकानों से, जंग लड़ो बेईमानों, निकलो घर मकानों से, अरे निकलो घर मकानों से, अरे निकलो घर मकानों से. आवाज दो, आवाज दो. जय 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 सेवा, जय सेवा, जय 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 सेवा, जय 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 भीम, जय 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 संविधान, जय सेवा, जय गोंडवाना.